अकोल्यातील जवाहर नगर भागात आज सकाळी शॉर्ट सर्किटमुळे एका घराला भीषण आग लागली. सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र घरातील साहित्य जळून खाक झाले. विशेष म्हणजे घरात 4 गॅस सिलेंडर होते, पण अग्निशमन दलाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. अकोला शहरातील जवाहर नगर परिसरात आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली. मुकुंदनगर येथील गजानन मंदिराजवळील महेश गावंडे यांच्या घराला अचानक आग लागली. प्राथमिक माहितीनुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे सांगितले जात आहे. सदर घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी तात्काळ अग्निशमन विभागाला कळवले. अग्निशमन दलाने त्वरित घटनास्थळी धाव घेतली आणि आगीवर नियंत्रण मिळवले. विशेष बाब म्हणजे गावंडे यांच्या घरात 4 गॅस सिलेंडर होते. जर आगीने सिलेंडर पकडले असते तर मोठा स्फोट होऊन भीषण अनर्थ घडला असता. मात्र अग्निशमन दलाच्या वेळीच हस्तक्षेपामुळे मोठी दुर्घटना टळली. या आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले आहे. या आगीत मोठे आर्थिक नुकसान झाल्याचे समजते. स्थानिक नागरिक आणि अग्निशमन दलाच्या सतर्कतेमुळे मोठी आपत्ती टळली असून प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे.